नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 16 जुलै 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता सोफा सेटसाठी राहील, दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील, चौथा एक विजेता TV कॉर्नरसाठी राहील, पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील, सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील, सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील, आठवा एक विजेता लोखंडी कूलर 2.5 फूटसाठी राहील, नववा एक विजेता लोखंडी कूलर 2 फूटसाठी राहील. अशा प्रकारे आज दिनांक 16 जुलै 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 9 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत कांताताई दुर्वे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता सोफा सेट साठी राहील. पूजा कुडमिथे, ग्राहक क्रमांक 62197, राहणार वणी, सोफा सेटचे विजेते. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील.
शुभांगी महादेव राऊत, ग्राहक क्रमांक 62303, राहणार केगाव, 4x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. रुपाली ठावरी, ग्राहक क्रमांक 61594, राहणार आष्टोना, 3x6 बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. सुरेश करटकर, ग्राहक क्रमांक 60385, राहणार चिकणी, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. गंगाबाई दूधकोहडे, ग्राहक क्रमांक 62696, राहणार मारेगाव, टी टेबल काचचे विजेते. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. भुविक अजय उपाध्ये, ग्राहक क्रमांक 61058, राहणार गणेशपूर, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील.
गौरव प्रभाकर कोवे, ग्राहक क्रमांक 61547, राहणार गोरज, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा एक विजेता लोखंडी कूलर 2.5 फूटसाठी राहील. मनीषा कुचनकर, ग्राहक क्रमांक 60920, राहणार रासा, लोखंडी कूलर 2.5 फूटचे विजेते. नववा एक विजेता लोखंडी कूलर 2 फूटसाठी राहील. नीता चिकटे, ग्राहक क्रमांक 60486, राहणार पेटूर, लोखंडी कूलर 2 फूटचे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक 16 जुलै 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण नऊ ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13/1 मधील बुधवारचा आहे. शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपणा सर्वांसाठी.